Sahkutumb Sahparivar ही स्टार प्रवाहची मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली होती. या मालिकेतील कुटुंबाप्रमाणेच आपलंही एक सुंदर कुटुंब असावं असं सगळ्यांना वाटायचं. तुम्हाला ही मालिका आठवते का? या मालिकेतलं कोणतं कॅरेक्टर तुम्हाला खूप आवडतंय कमेंटमध्ये आवर्जून सांगा. या मालिकेतील एक लोकप्रिय अभिनेता आता लवकरच बाबा होणार आहे. ही गोड बातमी त्याच्या पत्नीनं सोशल मीडियावर शेअर केली आहे. यानंतर या अभिनेत्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. या जोडीबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी दोन हजार बावीसमध्ये साखरपुडा केला होता. त्यानंतर अठरा मार्च दोन हजार तेवीसला त्यांनी लग्न केलं आणि त्यानंतर अडीच वर्षांनी आता ही गुड न्यूज या दोघांनी दिली आहे. हा अभिनेता आहे आपल्या सर्वांचा लाडका पशा, अर्थातच अभिनेता aakash nalawade. Aakash nalawade याने रुचिरासोबत लग्न केलं. रुचिरा धुरी आणि आकाश यांनी दोन हजार तेवीसला लग्न केलं. आकाश सध्या स्टार प्रवाहाच्या साधी माणसं मालिकेत काम करतोय. त्यामधलं देखील सत्या हे पात्र त्याचं लोकप्रिय झालंय. त्याच्यासह शिवानी बावकर मुख्य भूमिकेत दिसून येतेय. तर मग तुम्हाला साधी माणसंमधलं सत्या आवडतोय की स्टार प्रवाहाच्या मालिकेतील पशा आवडतोय कमेंटमध्ये आवर्जून सांगा. सोबतच आकाश नलावडेला अभिनंदन करायला विसरू नका. सोबतच तुम्ही अंजली पशाच्या जोडीला मिस करता का हे कमेंटमध्ये सांगा. आणि तुमची आवडती जोडी मीरा आणि सत्या आहे की अंजी आणि पशा, तुमची आवडती जोडी कोणती हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.